काय आलं बरं काही होत पण अजून राहिले.
हॅलो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आलेले आहे डाळिंबाच्या बागात. बघा डाळिंबाचं झाड आहे. बघा किती डाळिंब लागलेत.
पण आता माल माल धरला अजून लागतो मोठा व्हायचा, फवारणी चालू आहे इथं.
हा ना, माल धरलाय ना.
हम्म. हा आता माल धरलाय बघा ना असं आताच म्हणजे धरला मग पाऊस पोचला नाही त्याला तीन चार महिने टाईम अजून पोचला पूर्ण.
हा ना,
हम्म. अजून हे शेंड मारायच राहिले आहेत.
हा ना.
हे छाटणी गेले म्हणजे परत मग मोठा माल पोचतो ना वरला, हे अन्न पुरवठा खाली जातो याच्यावर डाळिंबाला.
हा, छाटल्यावर ना अजून छाटणी व्हायची याची.
हम्म. हा छाटणी परत राहिली, शेंड मारत राहिले म्हणजे शेंड.
हा, ते शेंड मारले अजून चांगला पोचतो.
हा शेंड मारलं ना म्हणजे जे काढीला म्हणजे खाली होतं मालाला पीक डाळिंबाला.
हम्म, हम्म. डाळिंब चांगलं पोचतं.
हम्म, चांगला पोचतो.
हम्म. मग आता ती खाली लागलेली डाळिंब तशी ठेवायची आणि वरती छाटणी.
आणि हा इथेच ठेवायची आता हे मग ही छाटणी केली ना, शेंड छाटला ना, तोड कट केला ना म्हणजे माल चांगला पोचवतो.
हं, हं. हा ना, खूप छान आहे डाळिंबाचा बाग.
हा असं.
अजून त्याचं गवत काढायचं, गवत लय वाढलं याच्यात.
हम्म. आता गवत छाटणी गवत काढून राहिले.
बघा किती गवत वाढलं या डाळिंबात.
हम्म, गवत लय खुरापणी राहिले ना म्हणून.
म्हणजे अजून त्याची खुरापणी व्हायची, छाटणी व्हायची, मग ते डाळिंब धरणार चांगलं.
हा अजून खुरापणी व्हायची. हा अजून अजून छाटणी.
हम्म, आलेत आलेत खालच्या साईडने आले डाळिंब, वरती राहिलेत.
हा काय काय चांगले मोठे झाले, काय बारीकच आहे ते.
हम्म.
अजून फुलं लागले परत समजा समजत नाही आलं, मागं पुढे झाले जरा.
हम्म. मागं पुढं झालं. हा बघा डाळिंबाचा बाग.
गवत लय झाल्यामुळं ना हे होते ना, माल जरा कमी लागला ना, गवत कमी असलं मग हे
गवत पण लई. हा, गवत पण लई आले त्याच्यात बघा डाळिंबामध्ये.
हम्म. बघा ना शेंड, हे शेंड नाही छाटल्यामुळं कसं शेंड दिसतात.
मागं पुढं झाले. हम्म. हम्म.
पूर्ण छाटावं लागेल परत.
हा हे पूर्ण छाटून घ्यावं लागतात.
मग चांगलं बा डाळिंब लागल ना.
हा तेव्हा मग जरा डाळिंब पोसतो, हे माल बी चांगला होतो, फुलं परत हे होते चांगले कळ्या लागतात.
हां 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 कट केल्यानंतर.
हम्म. त्यामुळं असं गवत लय झालं त्यामुळं काही काही हम्म.
हम्म. सगळे संगच नाही, काही ना आले डाळिंब, काही ना.
बघा ना काही रोग झाला बी आता काही.
हा, ह्याच्यावर रोग पडलाय बघा.
हम्म. हा बाग मस्त मोठं पण सगळं खुरापणी राहिल्यामुळे असं दिसते गवत आणि फेवत आणि सगळं.
डाळिंब म्हणजे फक्त डाळिंबाच्या ह्याच्यात फुलं पण आहे, डाळिंब पण आहे आणि त्याचे कोंब पण आहे.
हम्म. हो
म्हणजे अजून याचं बरंच काम राहिलंय.
छाटणी राहिली, शेंडा त्याला शेंडा मारायचं म्हणतात, शेंडा मारायला राहिले.
हा, छाटणी राहिली. हा, बरंच काम राहिलंय अजून, त्यामुळे ते मागं पुढं झाले.
हम्म. सगळं मला लागलं त्या झाडाला काय झालं मोकळीच येत ना आता त्याला तीच नाही ना काय ना माल लागला पण जरा कमी लागला, माल लय लागत असतो इकडं काही लागला काही झाडाला नाही लागला.
हम्म. हम्म. झाडांना बांधले पण.
हम्म. बोज आले अजून ओढून बांधायला लागतो पंगुसनी.
हम्म. ते काय बांबूला बांधले, बांबूला पॅक बांधून टाकले ताराला, बांबूला.
काही नाही असं पॅक बांधलं तारावर नाही तर मग असं फांद्या मोडत येत नाही बांधल्यावर.
हम्म, हम्म. बांधलंय सगळीकडे.
आता याला कसं काय जरा छाटणी वगैरे केली, कसं माल लागला याला, तसं माल व्यवस्थित लागलाय
हम्म. खाली लागलाय, खालती लागला आणि वरती राहिलाय.
तरी. हम्म. आणि हे पडले बरं का.
रोग पडला काय त्याच्यावर?
हम्म, रोग पडला ते पावसाने होतो ना, ते स्टिक पडते.
टिक पडली त्याला,
नाहीतर मग ती
डाळिंबाला टिक पडली. हम्म.
अगं नाही, हे असं हो असं व्हाय नाही पाहिजे, म्हणजे होतं तर फवारणी नाही केली नाही.
पडले. हा हो,
काय बरं काय पडलं नाही हो, बघू मग चांगला चांगला माल आहे त्याला काय काय.
काही नाही चांगलं.
हम्म.
या डाळिंब खायला सर्वांनी.
मग आता इकडं जरा हे गवत जास्त असल्यामुळे जरा कमी माल आहे.
बघा फुलं फळं सगळे आले डाळिंबाला.
डाळिंबाचा शेंडा तोडताना तू बघ जरा, दाखी कर थोडं.
हां, चालू करा.
केले.
चालू आहे.
चालू चालू.
हां.
हॅलो. हा, ते काय नाही, पाहुणे लावतो इकडे, ते जरा कार्यक्रम होता, पण तर तुम्ही परत फोन नाही आम्हाला
हे शेंडे तोडायचे बरं का डाळिंबाचे अजून. बघा असे शेंडे तोडतात.
हम्म.
देणार आले परत बरोबर.
हे शेंडे तोडले ना मग चांगलं फुटतं डाळिंब येतं.
तुम्ही म्हणले रानात हे, मग परत म्हणले घरी गेला फोन करतो, तुम्ही नाही केला.
असे शेंडे तोडतात मग ते चांगले डाळिंब पोचतं. असे शेंडे काढावं लागतात,
असं आहे होय. आणि मग ते आता परत मग नेमकं तुम्ही फोन करतो म्हणले, मग फोन नाही केला तर मग झाला ना.
मग ते फुटतं चांगलं डाळिंब.
आणि आपल्या घरी ते ना कसल्या कसलं उरत होतं, ते अकरा बाया जे उगारायचं होतं ते आता अजून उरत नाही, मग येत असले ये घेऊन मग मम्मीला.
गवत नाही आले त्याच्यात.
बरं बरं. हा कार्यक्रम होता म्हणून म्हणलं होतं ते दे देवीचा कार्यक्रम होता. हा बरं जाऊ दे मग, ते गेले म्हणले मग काय. हा हा
हे फुलं पण कट करतात.
हा ते फुलं, हा फुलं काय कट करतात ना, लय मला लागले मग फुलं
ते नाही कट करत.
लय मला.
करतात गळातच मनाने कट करायला लागत नाही, मनाने गळात काही.
बाय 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 सर्वांना. बघा डाळिंबाचं या खायला सर्वांनी. कसं वाटलं बघा व्हिडिओ, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.